नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार सहाशे एकवीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल आवक आलेली सातशे पंच्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल आवक आलेली चारशे नऊ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली एकशे शहाऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली चौदाशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली नऊ हजार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहा हजार सातशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दहा हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार एकशे तीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.